सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक असणारे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले तसेच मदत पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांचा सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालक मंडळाकडून भव्य सत्कार करण्यात आला. त्यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन खासदार नितीन पाटील, उपाध्यक्ष अनिल देसाई, माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर, माजी पालकमंत्री बाळासाहेब पाटील, माजी आमदार प्रभाकर घारगे यांच्यासह सर्व संचालक मंडळ, अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. मी आणि आबा मंत्रिमंडळात असल्यामुळं बँकेचे आणि पर्यायानं शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करणार, असं मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी सत्कारानंतर माध्यमांशी बोलताना सांगितले. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
गेले अनेक वर्ष आम्ही सर्वजण जिल्हा बँकेमध्ये एकत्र काम करतोय आणि या आधी सुद्धा राजेसाहेब असतील, रामराजे साहेब असतील, विलास काका असतील, भाऊसाहेब महाराज, लक्ष्मणराव तात्या, या सर्वांनी या बँकेच्या वाटचालीमध्ये फार मोलाचं वेळोवेळी योगदान दिलेलं आहे आणि आज त्यांच्याच पावलावर पाऊल किंवा त्यांचाच वारसा घेऊन आम्ही सर्वजण काम करतोय. आज या ठिकाणी आपले माजी पालकमंत्री बाळासाहेब पाटील इथं आहेत, आबा मकरंद आबा माझे सहकारी आहेत आणि हे बँकेमध्ये आम्ही कुठेही राजकारण हे आतापर्यंत कधी बँकेच्या याच्यात आणलं नाही. सगळेजण एकत्र मिळून बँकेचं काम करतोय आणि आता आम्ही जरी मी आणि आबा मंत्रिमंडळात जरी आम्हाला स्थान मिळालं असलं तरी आमच्या या पदाच्या माध्यमातून बँकेचे आणि जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे जे विषय बँकेच्या माध्यमातून आमच्यापर्यंत येतील किंवा जे सोडवणं गरजेचं आहे, काही विषय आहेत जे शासनाकडं बँकेनं प्रस्तावित केलेत, प्रलंबित आहेत, त्यामुळे नक्कीच आम्ही दोघेही त्याच्यामध्ये लक्ष घालू आणि जिल्हा बँकेची वाटचाल ही अशीच प्रगतीपथावर कशी राहील हा प्रयत्न नक्की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझा कायम राहील. एवढीच सत्काराला काकांनी जे आणि राजेसाहेबांनी जो सत्कार केला त्याला मी म्हणजे उत्तर म्हणा किंवा एक आभार म्हणून सांगू इच्छितो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.